श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे गळ्यातले तयार करणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी हे गोल्डन मणी व हे लाल कलरचे मणी घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे लाल कलरचे मणी मी घेतलेले आहेत व हे मोठे गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत. आपण याचा वापर करून खूप सुंदर असे आज गळ्यातले तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा. हे पहा, हे या साईजचे मणी आहेत. हे दोन कलरचे मणी आपण घेतलेले आहेत मिक्स. यासाठी आपण गळ्यातलं ओवण्यासाठी दोरा घेणार आहोत. हा दोरा 10 रुपयाला रीळ मिळतो. हे पहा, असा दोरा असतो हा. हे दोन कलरचे दोरे भेटतात, एक पिवळ्या कलरचा आणि एक ह्या कलरचा दोरा भेटतो, पांढऱ्या कलरचा. हे 10 रुपयाला आपल्याला रीळ भेटून जातो. चला तर आपण गळ्यातलं ओवायला सुरुवात करूया. हा बघा, हा 4 पदरी मी दोरा घेतलेला आहे. हा गळ्यातला ओवण्याचाच दोरा आहे व याला येथे शेवटला गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे आपण जे मणी ओवणार आहोत ते मणी बाहेर निघणार नाहीत, याची काळजी घ्यायची आहे. हे पहा मैत्रिणींनो, मी याआधी सुद्धा आपल्या चॅनलवरती डेली यूजसाठी मंगळसूत्र कसे तयार करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत.
हे पहा, आपण असे एक आड एक मणी ओवायचे, एक लाल मणी व एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा. डेली यूजसाठी मंगळसूत्र कसे तयार करावे कमी खर्चामध्ये व कमी वेळेमध्ये, याच्यासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही नक्कीच पाहू शकता.
आपण आता एकदम छोटासा गोल्डन मणी एक ओवून घ्यायचा आहे. खूप पटकन हे गळ्यातलं ओवून होतं व दिसायलाही खूप छान दिसते. मैत्रिणींनो, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. मी आपल्या चॅनलवरती जुन्या बांगड्यांपासून गोट कसे तयार करावे त्याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर सुंदर गोट मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व नक्की व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे एक आड एक मणी ओवून घ्यायचे, एक लाल मणी व एक गोल्डन मणी, असे आपण हे मणी ओवत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, हे या पद्धतीने आपण एक आड एक मणी ओवून घ्यायचे. मी हे 11 मणी ओवून घेतलेले आहेत गोल्डन कलरचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त होऊ शकता. खूप सुंदर असे हे गळ्यातले आज मी तुम्हाला ओवून दाखवत आहे. मैत्रिणींनो, आजचा तुम्हाला हा गळ्यातल्याचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल व रुखवतासाठी वेगवेगळ्या वस्तू कशा तयार करायच्या याचेसुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा. आता लग्नसराईमध्ये तुम्हाला नक्कीच त्याचा उपयोग होईल. दरवाजाला लावण्यासाठी तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आहेत. लोकरचे तोरण, लेसचे तोरण, मण्यांपासून तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, आपण येथे दोन्ही साईडला गाठ मारून घेतलेली आहे. या पद्धतीने हे असे आपण गळ्यातले ओवलेले आहे. आपण आता याला साईडला येथे हा गोंडा बसवून घेणार आहोत. खूप सुंदर पद्धतीने आपण हे गळ्यातलं ओवलेलं आहे. हे गळ्यातलं वरती घालण्यासाठी ओवायचं आहे. आपण नेकलेस वगैरे घालतो तिथे आपण हे गळ्यातलं घालायचं आहे. खूप सुंदर अशी ही डिझाईन मी आज तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, याला हुक आहेत. आपण ते हुक या दोऱ्यामध्ये व्यवस्थित असे बसून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला हे गळ्यातलं घालता येतं. हे पहा, आपण हे मुलींसाठी सुद्धा वापरू शकतो व आपल्याला स्वतःलाही वापरू शकतो. हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीने मी हे गळ्यातलं ओवलेलं आहे. आजचं हे तुम्हाला मण्यांचं गळ्यातलं कसं वाटलं मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, या पद्धतीने हे गळ्यातलं मी ओवून दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.